जसं आपल्याला वाटलेलं होतं सगळ्यांना, सो परीक्षा पुढे गेली आहे आणि आपल्याला उरलेल्या दिवसांचा त्याचा फायदा घ्यायचा आहे की परीक्षा जी पुढे गेलेली आहे तर ती जास्त पुढे गेलेली नाही आहे. सो त्यामुळे एक गोष्ट खूप चांगली झाली आहे की आपण ज्या अभ्यासाच्या रिदममध्ये आहोत तर तो अभ्यासाचा रिदम आपला कायम राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अभ्यासाच्या रिदमसोबत ज्या ज्या गोष्टी आपल्या अपूर्ण राहिलेल्या असतील किंवा जर आपल्याला थोडासा कॉन्फिडन्स आपला कमी असेल परीक्षेच्या दृष्टीने, आपला थोडा काही जर अभ्यास बाकी असेल तर तो आपल्याला पूर्ण करता येईल. कारण आपली आधी परीक्षा एकवीस तारखेला होती आणि आता ती डायरेक्ट किती तारखेला गेलेली आहे, चार तारखेला गेलेली आहे. आता कितीही जरी कोणीही काहीही तुम्हाला सांगितलं की हो हो कितीही तुम्हाला कोणीही काही सांगितलं की या दिवशी आता ही परीक्षा आहे आणि त्या दिवशी ती परीक्षा आहे, तरी सुद्धा आता ही कन्फर्म फायनल डेट आहे आयोगाने जी दिलेली आहे. कारण आता देताना मग ती सेटची परीक्षा असू दे, नेटची असू दे, नाहीतर कोणतीही परीक्षा असू दे, तर सगळ्या गोष्टी आयोगाला सुद्धा माहिती असतात आणि सो त्यामुळे आयोगाने विचार करूनच ही तारीख आपल्याला दिलेली आहे. सो त्यामुळे ती एक गोष्ट तुमच्या डोक्यात असू द्या की एक मिनिट, तुम्हाला सगळ्यांना क्लिअर आहे ना, आवाज क्लिअर आहे? ओके, एव्हरीथिंग क्लिअर आहे, आवाज आणि स्क्रीन पण दिसतीये ना तुम्हाला सगळ्यांना? ओके, सो ही तारीख देताना आयोगाने सगळ्या गोष्टींचा विचार करून हे सगळ्या गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत. सो त्यामुळे तुम्हाला एकच सेकंद, मी एक फक्त एकदा लिंक शेअर करते, माझा फोन बघू. सो ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आयोगाने आपल्याला तारीख दिलेली आहे. सो त्यामुळे ओके ओके हां सो त्यामुळे आता कुठल्याही गोष्टींचा विचार न करता पंधरा दिवस परीक्षा पुढे गेली आहे. कंबाईन गट ब जी आहे तर ती पंधरा दिवस पुढे गेली आहे आणि त्या पंधरा दिवसात तुम्हाला राहिलेल्या ज्या गोष्टी आहेत तर त्या कंप्लीट करायच्या आहेत. आता याच्यामध्ये काय काय असेल जे जे तुम्ही कंप्लीट केलेलं नाही तर त्या सगळ्या गोष्टींची आपण फक्त लिस्ट बघणार आहोत. त्यातलं तुम्ही काय काय कंप्लीट केलंय आणि त्याच्यातलं तुम्ही काय काय कंप्लीट केलेलं नाही तर हे तुम्हाला बघायचं आहे. ठीक आहे, सो बघूया आपण. <clears throat> Okay, चला सेकंद, काय काय आणि कोणत्या कोणत्या गोष्टी. एकतर सगळ्या सब्जेक्टची प्रॉपर रिव्हिजन तुमची झालेली आहे का? ठीक आहे, सो आपण स्टार्ट करूया. एकतर काय काय झालेलं आहे का की सगळ्या सब्जेक्टची आपली रिव्हिजन झाली आहे का? मग सगळ्या सब्जेक्टची रिव्हिजन जेव्हा आपण करतो तेव्हा सगळ्या सब्जेक्टची रिव्हिजन करताना त्याच्यातले जेवढे महत्त्वाचे मुद्दे आहेत तर ते सगळे महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला कंप्लीट करायचे असतात. सो सगळ्या सब्जेक्टची तुमची रिव्हिजन झालेली आहे का? दुसरा काय महत्त्वाचा प्रश्न आहे, तुमचे पी वाय क्यू प्रॉप प्रॉपर त्यांचं अनालिसिस झालेलं आहे का, त्याच्यानंतर तुमचे आत्तापर्यंत किती पेपर जे आहेत आयोगाचे हे तुमचे किती पेपर सॉल्व्ह झालेले आहेत, आणि त्याच्यानंतर जो तुम्हाला कन्फ्युजनवाला पार्ट असेल किंवा तुमचा जो डाऊटफुल पार्ट असेल हा तुमचा कंप्लीट झालेला आहे का, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला आता किती कॉन्फिडन्स आलेला आहे. ठीक आहे, सो अशा सगळ्या गोष्टींचा आपल्याला इथे विचार करायचा आहे. याच्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला जे आहे की आपली सगळ्या सब्जेक्टची रिव्हिजन झालेली आहे का, तर आपण जेव्हा असा विचार करतोय की आपली सगळ्या सब्जेक्टची रिव्हिजन झालेली आहे का, तेव्हा आपल्याला कोणकोणत्या गोष्टीचा विचार करायचा आहे, तर आपल्याला याच्यामध्ये विचार करायचा आहे पॉलिटी आहे, तर सगळी आपण सब्जेक्ट वाईजच जाऊया. सो पॉलिटी आहे, हिस्ट्री आहे, जॉग्रफी आहे, इकॉनॉमिक्स आहे, त्याच्यानंतर करंट अफेअर आहे आणि सायन्स आहे आणि त्याच्यानंतर मॅथ्स आणि रिझनिंग आहे. ओके, सो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण पॉलिटीचा अभ्यास करतोय तर पॉलिटीचा अभ्यास करताना आपलं कोणकोणत्या गोष्टी आहेत, तर त्या कोणकोणत्या आपल्या गोष्टी झालेल्या आहेत का, एकच सेकंद हा, एक्स्ट्रीमली सॉरी. त्याच्यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण पॉलिटीचा अभ्यास करणार आहोत तर पॉलिटीचा अभ्यास करताना माझी सगळीच्या सगळी कलमं माझी रिवाईज झालेली आहेत का, त्याच्यानंतर संसदेचा जर काही महत्त्वाचा भाग असेल तर तो माझा झालेला आहे का, त्याच्यानंतर ज्या महत्त्वाच्या घटना दुरुस्त्या आहेत त्या सगळ्या माझ्या महत्त्वाच्या घटना दुरुस्त्या आणि त्यांच्यावरचे माझे पी वाय क्यू पाठांतर झालेले आहेत का, संसदेचे आपल्या संविधानाचे जेवढे काही भाग आहेत तर तेवढे सगळे भाग माझे पाठ आहेत का, त्याच्यानंतर जेवढी काही परिशिष्ट आहेत तर ही सगळी परिशिष्ट माझी पाठांतर आहेत का, या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला इथे विचार करायचा आहे की सगळी कलमं माझी पाठ आहेत का. संसद आहे आणि संसदेमध्ये मग राज्य विधिमंडळ आहे, राज्य विधिमंडळाचा सगळा भाग माझा पाठांतर आहे का, घटना दुरुस्त्या माझ्या सगळ्या क्लिअर आहेत का, मला पंचवीस भाग जर आहेत संविधानाचे तर माझे सगळे पंचवीसच्या पंचवीस भागांची नावं मला माहिती आहेत का. जर परिशिष्ट आहेत आपली तर ती परिशिष्ट किती आहेत, बारा आहेत, पंधरा आहेत, दहा आहेत, नऊ आहेत, आठ आहेत. नववं परिशिष्ट कधी आलं, दहावं कधी आलं, अकरावं कधी आलं, बारावं कधी आलं, तिसऱ्यामध्ये काय सांगितलंय, दुसऱ्यात काय सांगितलंय, पाचव्यात काय सांगितलंय, सहाव्यात काय, भाषा कुठे आहे, ट्रिब्यू जे आपले ट्रायबल एरियाज आहेत तर ते कशामध्ये आहेत, तिसऱ्यामध्ये काय सांगितलंय, दुसऱ्यात काय सांगितलंय, आर्टिकल एक पासून एक्कावन्न पर्यंतचे सगळे आर्टिकल माझे तोंडपाठ आहेत का. त्याच्यानंतर संसदेमध्ये एकोणऐंशी नंबरचं जे आर्टिकल स्टार्ट होतं तिथून मग राष्ट्रपती असतील, राष्ट्रपतींचे सगळे आर्टिकल, राज्यपाल असतील, राज्यपालांचे सगळे आर्टिकल, कॅग आहेत, कॅगचे सगळे आर्टिकल, केंद्र राज्य संबंध आहेत तर केंद्र राज्य संबंधांचे सगळे आर्टिकल, त्याच्यानंतर मग आंतरराज्यीय संबंध आहेत, केंद्रशासित प्रदेश आहेत, या सगळे जे आर्टिकल आहेत ते सगळे आर्टिकल माझे पाठ आहेत का. हा सगळा अभ्यास तुम्हाला पॉलिटीचा अभ्यास करताना करायचा आहे. आता हे तुम्हाला कसं कळेल की तुम्हाला काय काय कन्फर्म येतंय आणि काय काय कन्फर्म येत नाही, तर त्यासाठी आपण नेहमीच बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी ती गोष्ट सांगितली आहे की एक तुमच्याकडे डायरी असू द्या, एक तुमच्याकडे कन्फर्म तुमची एक वही असू द्या, नोटबुक असू द्या अभ्यास करताना, की ज्याच्यामध्ये काय करायचंय, पॉलिटीचं पुस्तक घ्यायचं समोर, पॉलिटीचं पुस्तक समोर घेतल्यानंतर त्याची जी इंडेक्स आहे ही इंडेक्स काढायची आणि इंडेक्स काढल्यानंतर कोणते कोणते चॅप्टर्स आहेत तर ते कोणते कोणते चॅप्टर्स मला कन्फर्म येतात त्याच्यासमोर टिक करा. कोणते कोणते चॅप्टर्स आहेत जे तुम्हाला डाऊटफुल भाग आहे त्याला बाजूला क्रॉस करून ठेवा, त्याच्या बाजूला क्वेश्चन मार्क करून ठेवा. त्याच्या नंतर जिथे जिथे तुम्ही डाऊटफुल पार्ट केलेला आहे किंवा जिथे तुम्ही टिक केलेली आहे तर ते चॅप्टर ओपन करा. ते चॅप्टर ओपन केल्यानंतर त्याच्यातल्या ज्या सब हेडिंग्ज आहेत किंवा त्याच्यातले जे उपघटक आहेत ते सगळे उपघटक किंवा त्याच्यातल्या सगळ्या सब हेडिंग्ज ज्या आहेत या मला कन्फर्म येतात का, याच्यातला कोणताही प्रश्न आला तरी मला येणार आहे का, हा फक्त विचार करायचा. तिथे जर येत नसेल तर डाऊटफुल वाले आपल्या पार्टमध्ये लिहायचं आपल्या डायरीमध्ये की पॉलिटीचा हा डाऊटफुल पार्ट आहे, पॉलिटीचा हा शुअर शॉट पार्ट आहे, हे असं लिहा की जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टी क्लिअर होतील की मला काय काय येतंय आणि मला अजून काय काय करण्याची गरज आहे. ठीक आहे. त्यानंतर हिस्ट्रीचा भाग आला. मग हिस्ट्रीमध्ये तुम्ही काय काय करणार आहात सगळ्यात महत्त्वाचं, मग कुठून सुरुवात करायची, वर्तमानपत्र का, कारण आपण कंबाईन करतोय. त्याच्यानंतर जे सांस्कृतिक आणि सामाजिक ज्या काही सांस्कृतिक आणि सामाजिक घडामोडी आहेत मग त्याच्यामध्ये आपल्या ज्या समाजामधल्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत तर त्या संस्थांवरती आपल्याला शुअर शॉट प्रश्न येणार आहे, तर मला सगळ्याच्या सगळ्या संस्था माहिती आहेत का. मग त्याच्यामध्ये अठराशे पंच्याऐंशी म्हणजे राष्ट्रीय सभा ही म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेस ही स्थापन व्हायच्या पूर्वीच्या सगळ्या ज्या संघटना आहेत त्या, त्याच्यानंतर ज्या वेगवेगळ्या प्रादेशिक संघटना आहेत त्या या सगळ्या संघटना या सगळ्या संघटना मला कन्फर्म येतात का, हा विचार आपल्याला कुठे करायचा आहे, या सामाजिक सांस्कृतिक संस्थांचा जेव्हा आपण अभ्यास करू तेव्हा आपल्याला करायचा आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या चळवळी आहेत, आदिवासींचे उठाव आहेत, हे माझे सगळेच्या सगळे उठाव कन्फर्म आहेत का, अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये कोणत्या व्यक्तीने कुठल्या भागाचं नेतृत्व केलेलं आहे. सो अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या इतिहासाच्या भागामध्ये कन्फर्म करायच्या. त्याच्यानंतर अजून थोडं पुढे जेव्हा जाऊ आपण तेव्हा तीन महत्वाचे भाग येतात इतिहासाचा अभ्यास जेव्हा आपण करतो तेव्हा, की सगळ्यात महत्वाचं असहकार चळवळ, मग ती कुठल्या बॅकग्राऊंडने सुरू झाली आणि कोणत्या बॅकग्राऊंडने ती संपली. त्याच्यानंतर सविनय कायदेभंग, मग असहकार चळवळीपासून आपण सविनय कायदेभंगामध्ये जेव्हा जातो तेव्हा कसा त्याचा सगळा बॅकग्राऊंड आहे आणि त्याचा काय परिणाम झाला, काय झालं, तिसरी गोलमेज परिषद झाली, जातीय निवाडा झाला आणि नंतर काय झालं आणि ती सविनय कायदेभंगाची जी चळवळ आहे ती थांबली. त्यानंतर मग छोडो भारत चळवळीकडे आपण जातो एकोणीसशे बेचाळीसला, तर तिथपर्यंत आपण कसं पोहोचलो आणि मग आपल्याला सत्तेच्या हस्तांतरणाकडेचा अभ्यास करायचा आहे. सो असा सगळा आपल्याला प्रॉपर अभ्यास करायचा आहे हिस्ट्रीमध्ये. सो सेम अगेन तुम्ही सेम गोष्ट कराल की तुमच्याकडे जी डायरी आहे त्याच्यात काही हिस्ट्रीचं एक सेक्शन करा किंवा एक पेज करा की ज्याच्यामध्ये परत एकदा एखादं पुस्तक घ्या, नोट्स घ्या ज्याच्यामधून तुम्ही आतापर्यंत अभ्यास केलाय की मला हा भाग कन्फर्म आहे तो लिहून ठेवायचा की मला हे सगळं शुअर आहे, मला हे मार्क शुअर मिळणारच आहेत. अठराशे सत्तावन्नच्या उठावावर कुठलाही प्रश्न आला आदिवासी उठावांवरती, मग तो भिल्लांचा असू दे, कोळ्यांचा असू दे, नाहीतर आणखीन कुठलाही रामोशांचा असू दे, मला सगळे प्रश्न कन्फर्म येतात. सो मला इकडे हे शुअर शॉट आहेत. मला कशात कन्फ्युजन होतं, असहकार चळवळ त्याच्यातल्या महाराष्ट्रातल्या घडामोडी, सविनय कायदेभंग त्याच्यातल्या महाराष्ट्रातल्या घडामोडी, छोडो भारत चळवळ त्याच्यातला महाराष्ट्र. तर हा जर मला कन्फ्युजिंग पार्ट असेल सो तो माझ्या त्या कन्फ्युजिंग पार्टमध्ये येईल, सो ते सगळं मी रिवाईज करणार आहे. त्याच्यानंतर जॉग्रफीचं तुम्हाला माहिती आहे की पीवायक्यूच्या माध्यमातून जितका तुम्हाला जॉग्रफी जास्त करता येईल तितका करा, कारण बरेचसे फॅक्ट डेटा हा आपला या पीवायक्यूच्या माध्यमातून रिवाईज होत असतो. आणि आपण वाचायला जरी गेलो तरी पण सेम पडतं, पण तुम्ही जर पीवायक्यू जरी जॉग्रफीचे प्रॉपर केले महाराष्ट्राचे आणि भारताचे, सो दोन्ही तुम्ही पीवायक्यू जरी प्रॉपर केले तरी तुमची रिव्हिजन प्रॉपर होऊन जाते. इकॉनॉमिक्समध्ये जसं आपण आपली संपूर्णच्या संपूर्ण संपूर्णच्या संपूर्ण इकॉनॉमिक्स जे आहे तर त्याचा बराचसा भाग आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तो अतिशय तुमच्या परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे. त्यात आपण सगळा महत्त्वाचा डेटा घेतलेला आहे. ते जरी तुम्ही खूप जास्त वेळा व्यवस्थित म्हणजे कमीत कमी दोन वेळा जरी तुम्ही ते सगळे लेक्चर्स बघून काढले तरी तुमच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होतील. त्याशिवाय आपली इकॉनॉमिक्सची बॅच आहे, पीवायक्यू अनालिसिस आहे, तर त्या पीवायक्यू अनालिसिसच्या माध्यमातून सुद्धा तुमचा सगळ्याच्या सगळा इकॉनॉमिक्सचे सगळे कन्सेप्ट आणि सगळे पीवायक्यू कंप्लीट व्हायला तुम्हाला मदत होईल. मी हिस्ट्रीमध्ये एक सांगायचं राहिलं की हिस्ट्रीमध्ये पीवायक्यू अनालिसिस जितकं जास्त तुम्ही कराल तितकं जास्त तुम्हाला हिस्ट्रीमध्ये फायदा होतो.
कारण एकच व्यक्ती आहे त्याच्यावरच चार वेळा प्रश्न विचारलाय, एकच घटना आहे त्याच्यावरच चार वेळा प्रश्न विचारलाय. इकॉनॉमिक्स बदलू शकतं पुढे पुढे येणाऱ्या काळानुसार, पण हिस्ट्री बदलणार आहे का? अजिबात नाही. सो त्यामुळे पॉलिटी असेल आणि हिस्ट्री असेल, इथे तुम्हाला पी वाय क्यू अनालिसिस दोनशे टक्के मदत करतं, हे तुमच्या कायम डोक्यात असू द्या. त्याच्यानंतर इकॉनॉमिक्स पर्यंत आलो, जेवढे जेवढे I am P topics आहेत हे सगळे I am P topics काढायचे. एकदा परत एकदा तीच वही तीच नोट्स समोर घ्यायची आहे, पेज समोर घ्यायचा आहे आणि मग तुम्हाला काय करायचं आहे की मला सार्वजनिक वित्त हा भाग येतोय, मला संकल्प अर्थसंकल्पाचे सगळे प्रकार येतात, अर्थसंकल्पाची सगळी प्रारूपं येतात, महसुली खर्च काय, भांडवली खर्च काय, महसुली कर जमा काय आहे, करेतर जमा काय आहे, योजना खर्च काय असतो, बिगर योजना खर्च काय असतो, त्याच्यानंतर कर्ज जमा काय असते, बिगर कर्ज जमा काय असते, हे सगळं मला येतं. कर रचना काढला की मग त्याच्यामधला वॅट म्हणजे काय आहे, जीएसटी म्हणजे काय आहे, सेवा कर म्हणजे काय, महा महामंडळ कर किंवा निगम कर आहे तो काय आहे, सेवा कर असेल तर तो कधी आलेला होता, वॅटमध्ये कोणकोणते कर गेले, जीएसटी मध्ये कोणकोणते कर गेले आणि ह्या सगळ्या करांच्या शिफारशी कुणी कुणी सांगितल्या, हा सगळा भाग आपल्याला या कर संरचना याच्यात करायचा आहे. सो सेम अगेन करायचं की मला हा भाग शुअर शॉट मार्क्स देणारा आहे, इथं कुठलाही प्रश्न आला तर माझा चुकणार नाही, तो भाग तुमचा शुअर भागात जाऊ द्या, म्हणजे लिहून काढा, वेळ जाऊ दे पण लिहून काढा आणि जो भाग तुम्हाला कन्फ्युजिंग वाटतो तो तुमच्या एका पेजवर येऊ दे, कारण त्याची आपल्याला रिव्हिजन करायची आहे. त्याच्यानंतर करंट अफेअर्स आहे, तर करंट अफेअर्ससाठी काय करता येईल तुम्हाला, तर माझं म्हणणं आहे की करंट अफेअर्ससाठी दोन इयर बुक, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताचं एक इयर बुक दोन हजार सव्वीसचं आणि दोन हजार पंचवीसचे असे दोन्हीच्या दोन्ही इयर बुक जर तुम्हाला पॉसिबल असतील करणं तर तुम्ही करा, अदरवाईज तुम्ही आत्ता फक्त दोन हजार सव्वीसचं इयर बुक जे आहे हे कंप्लीट तुम्हाला त्याची रिव्हिजन करायचीच आहे. नव्याण्णव रुपयाला बॅच आहे आपल्या ॲपवरती, कंप्लीट इयर बुक झालेलं आहे, किंवा यूट्यूबला सुद्धा फ्रीमध्ये बरेचसे लेक्चर्स आहेत ते सुद्धा तुम्ही करू शकता, त्याच्या माध्यमातून तुमचं करंट अफेअर्स कंप्लीट तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर सायन्स, सायन्समध्ये आयोगाने काही गोष्टी ठरवून दिलेल्या आहेत की त्याच्यावर तुम्हाला प्रश्न येणारच आहेत हमखास. त्यासाठी काय करायचंय तुम्हाला, detail P Y Q analysis करायचं आणि जे पी वाय क्यू अनालिसिस दोन वेळा तुम्हाला ॲटलिस्ट या इतक्या उरलेल्या दिवसांमध्ये बघावं लागणार आहे सायन्सचं पी वाय क्यू अनालिसिस. याच्यासाठी काय कराल तर आपली दोनशे नव्याण्णव रुपयाची पी वाय क्यू अनालिसिसची बॅच आहे. मी हे यासाठी सांगते कारण तुमचा कमीत कमी वेळेत एकदम कमीत कमी पैशात खूप जास्त अभ्यास होतो जो परीक्षेसाठी सफिशियंट आहे, सगळ्या कंप्लीट परीक्षेच्या रिव्हिजनसाठी सफिशियंट आहे, म्हणून मी ते, त्या गोष्टी तुम्हाला सारख्या वारंवार सांगते. त्याशिवाय तुम्ही स्वतः करू शकता. आतापर्यंत आलेले आयोगाचे जेवढे एकवीस हजार मध्ये सायन्सचे पी वाय क्यू आहेत ते सगळ्या पी वाय क्यूचं प्रॉपर अनालिसिस तुम्ही करायचं. याच्यामध्ये <clears throat> त्याच्यानंतर तुम्हाला करायचं काय आहे तर सायन्सचे काही महत्त्वाचे घटक ठरलेले आहेत ज्या ज्याला आपण प्रायोरिटीच्या ह्याच्यानुसार ठरवू. महत्त्वाचा म्हणजे आयोगासाठी आहे वनस्पतींचं वर्गीकरण, हे आयोगासाठी महत्त्वाचं आहे. हा, वनस्पती वर्गीकरण. वनस्पती वर्गीकरणाच्या आधी आयोगाचा आणखीन एक भाग आहे, प्राण्यांचं वर्गीकरण तर आहेच, पण <coughs> पंचसृष्टी वर्गीकरण आहे. तर त्या पंचसृष्टी वर्गीकरणाच्या अंतर्गतच तुमचं वनस्पती आणि प्राण्यांचं वर्गीकरण त्याच्या आतमध्येच येतं ते. सो पंचसृष्टी वर्गीकरणामध्ये मग तुमचे सगळे जीवाणूंची सृष्टी असेल, म्हणजे मोनेरा असेल, प्रोटिस्टा असेल, फंगी असेल, याच्यावर एक प्रश्न. वनस्पतींच्या वर्गीकरणामध्ये मग फॅनेरोगॅमी, क्रिप्टोगॅमी, त्याच्यानंतर अँजिओस्पर्म, जिम्नोस्पर्म आणि त्याचे सगळे प्रकार, ठीक आहे. सो त्याच्यावर आपल्याला प्रश्न येणार आहे. थॅलोफायटा, बायो ब्रायोफायटा, टेरिडोफायटा काय आहे ते सगळे क्रिप्टोगॅमी आहेत. फॅनेरोगॅमी म्हणजे काय, फुलं येणारी का का न फुलं येणारी, सांगा मला कमेंटमध्ये पटकन. त्याच्यानंतर अँजिओस्पर्म म्हणजे काय, जिम्नोस्पर्म म्हणजे काय आणि त्याच्या सगळ्यांचे डायकॉट म्हणजे काय, मोनोकॉट म्हणजे काय आणि त्या सगळ्यांचे एक्झाम्पल्स आहेत. जेवढे तुम्हाला अकरावीच्या एन सी आर टी मधून किंवा तुम्हाला दिलेल्या पुस्तकांमधून जिथून तुम्ही कुठून वाचताय तर तेवढं जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं तुम्हाला करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर महत्त्वाचा अजून भाग काय आहे आयोगाचा, तर जेवढ्या काही संस्था आहेत त्या संस्थांवर आयोग प्रश्न विचारणार. जेवढे वनस्पतींचे आजार आणि वनस्पतींचं पोषण हे अतिशय महत्त्वाचं आहे. सो वनस्पतींच्या पोषणावरती प्रश्न आलेला आहे, वनस्पतींच्या आजारावर प्रश्न येत आहे. त्याच्यानंतर आपली जी महत्त्वाची रोग आहेत आणि जी वेगवेगळी त्यांची कारकं आहेत, मग त्याच्यामध्ये जीवाणूजन्य रोग असतील, विषाणूजन्य रोग असतील, कवकजन्य रोग असतील, त्याच्यानंतर जे काही रक्तातल्या रक्तगटांमुळे, वेगवेगळ्या रक्तगटांमुळे किंवा रंगसूत्र जे आहेत किंवा क्रोमोझोम्स आहेत, तर हे क्रोमोझोम्स वेगवेगळी त्यांची मांडणी आपल्या शरीरामध्ये झाल्यामुळे जे काही वेगवेगळे प्रकारचे रोग होतात, मग त्याच्यामध्ये टर्नर सिंड्रोम असेल, क्लाइनफिल्टरचा रोग असेल, डाऊन सिंड्रोम असेल, तर हे सगळे जे आजार आहेत, मग त्याच्यामध्ये एक्स एक्सची जोडी आहे ही एकविसामध्ये बदलते, तेवीसमध्ये बदलते, बावीसमध्ये बदलते, कशामध्ये हे बदल झाल्यानंतर क्रोमोझोममध्ये हे जे वेगवेगळे आजार आहेत हे वेगवेगळे आजार होतात, ज्याला आपण मंगोलिया सारखे जे रोग आहेत तर तसं ते आपण त्याला म्हणतो. मग तो टर्नर सिंड्रोम आहे का, की क्लाइनफिल्टर सिंड्रोम आहे का, डाऊन सिंड्रोम आहे, तर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला या रोग आणि कारकांमध्ये करायचं. इथे तुम्हाला हमखास प्रश्न येणार आहे, हमखास प्रश्न, ॲटलिस्ट दोन प्रश्न. मग कुठले कुठले, जीवाणूंचे, त्याच्यानंतर जीवाणूंचे करा, विषाणूंचे करा, कारकांचे रोग करा आणि जे आता आपण रक्तगटांबद्दल बोललो ते सगळे रक्तगटांच्या गोष्टी करायच्या. त्याच्यानंतर हा झाला बायोचा अतिशय महत्त्वाचा भाग. आणि संस्था, मग संस्थांमध्ये तुमची सगळ्यात महत्त्वाची मला असं वाटतं आयोगासाठी आहे एक्सक्रिटरी सिस्टीम जी आहे ती आयोगाची फेवरेट आहे असं वाटतं. त्याच्यानंतर आयोगाची दुसरी कुठली फेवरेट संस्था असेल तर ती आहे रासायनिक समन्वयन जे आहे. सो रासायनिक समन्वय जो आहे तो भाग, तर तो एक आयोगाचा जास्त फेवरेट आहे. मग त्याच्यामध्ये आयोग आपल्याला वेगवेगळे हार्मोन्स आणि त्यांचे वेगवेगळे ग्लँड्स आणि त्याच्यामधून सिक्रेट होणारे हार्मोन्स आणि त्यांची शरीरामध्ये कार्य, मग ते हार्मोन जास्त झाले कमी झाले तर त्याच्यामधून होणारे जे आजार आहेत ते आजार. त्याच्यानंतर एक्सक्रिटरी सिस्टीम, रासायनिक समन्वय झाला की त्याच्यानंतर रक्ताभिसरण संस्था आहे जी आयोगाची जास्त फेवरेट आहे. त्यानंतर मग श्वसन संस्था आहे आपली आणि त्याच्यानंतर मग पचन संस्था आणि मग त्याच्यानंतर प्रजनन संस्था. सो या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे करायच्या आहेत. याच्यामध्ये <clears throat> प्राण्यांचं वर्गीकरण आपण घेतलं, मग त्याच्यामध्ये पोरीफेरा असेल, सिलेंट्राटा असेल, निडारिया असेल, त्याच्यानंतर तिसरा कुठला आहे तुमचा सांगा, प्लॅटीहेल्मिंथस असेल, एस्कोहेल्मिंथस असेल, त्याच्यानंतर ॲनिलिडा असेल, ऑर्थ्रोपोडा असेल, मोलुस्का असेल, हेमिकॉर्डेटा असेल तुमचा. हेमिकॉर्डेटाचा गट कुठला आहे सांगा, बॅलॅनोग्लॉसस आहे का हेमिकॉर्डेटा हाच एक गट आहे. आणि मग वर्टिब्रेट्स असतील, मग वर्टिब्रेट्समध्ये ॲग्नाथा असेल, ग्नॅथोस्टॉमॅटा असेल, मग त्याच्यामध्ये ॲग्नाथा म्हणजे काय, ग्नॅथोस्टॉमॅटा म्हणजे काय, मग ग्नॅथोस्टॉमॅटाचे आणखीन कुठले कुठले भाग होतात, मग त्याच्यामध्ये वर्टिब्रेटमध्ये जे भाग पडतात, सॉरी त्याच्यामध्ये उभयचर आहे, साप आहेत, लिझार्ड्स आहेत, त्यांचे वेगळे भाग पडतात, वनस्पती आहे, सॉरी प्राणी आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये जे उभयचर आहेत, अँफिबियन्स आहेत, त्याचे वेगवेगळे भाग पडतात, अपेडा असेल, युराडेला असेल, ॲन्युरा असेल, तर ते त्याचे भाग पडतात. त्याच्यानंतर मग जे आपले माणूस आहे, सस्तन प्राणी आहे, मग त्या सस्तन प्राण्यामध्ये वेगवेगळे भाग पडतात, युथेरिया, मेटाथेरिया, प्रोथेरिया वगैरे असं. तर हे सगळं डिटेलमध्ये करायचं, डिटेलमध्ये कशामध्ये आपण जेव्हा प्राण्यांचं वर्गीकरण करतो तेव्हा. तर ह्या सगळ्या गोष्टी परत एकदा मी तेच सांगेन तुम्हाला की <clears throat> परत एकदा तुमची ती नोटबुक येऊ द्या समोर, त्याच्यात लिहा की आपण आत्ता जेवढं मी सांगितलंय तुम्हाला इतक्या या दहा पंधरा मिनिटांच्या वेळामध्ये जेवढं काही मी तुम्हाला सांगितलंय, वीस मिनिटं झालेत, सो ह्या वीस मिनिटाच्या काळात इथे जेवढं काही लिहिलेलं आहे याच्यातलं काय काय मला येतं आणि मला काय काय येत नाही, ॲटलिस्ट इतका जरी विचार केला तरी पण तुमच्या डोक्यात एक क्लॅरिटी येईल की मला इतक्या दिवसात हा सगळा अभ्यास पूर्ण करायचा आहे. हे तर झालं फक्त रिव्हिजनच्या बाबतीत, हे आपण फक्त रिव्हिजनचं बोलतोय. याच्यानंतर <clears throat> science झालं, मॅथ्स आणि रिझनिंगसाठी तुम्ही, मी परत एकदा सांगेन की फक्त आणि फक्त आयोगाच्या प्रश्नपत्रिका सोडवा, बाकी काहीही सोडवू नका, बाकी काहीही मॅथ्ससाठी करू नका. एक प्रश्न तीन वेळा सोडवा, नाही आला पाच वेळा सोडवा, पण तो प्रश्न सोडवायचाच आहे, कारण तोच प्रश्न त्याच टाईपचा प्रश्न परत आपल्या पेपरमध्ये येणार आहे. सो त्यामुळे आयोगाच्या प्रश्नपत्रिका अजिबात सोडायच्या नाहीत. परत एकदा मी करंट अफेअर्स वरतीच बोलेन की करंट अफेअर्स एकतर तुम्हाला दोन हजार सव्वीसचं इयर बुक करणं पॉसिबल असेल और जानेवारीपासून <clears throat> ते नोव्हेंबरपर्यंत, कारण आपली परीक्षा लवकर होती, सो जानेवारीपासून नोव्हेंबरपर्यंत दोन हजार सव्वीसचा सगळा तुम्हाला करंटचा डेटा जो आहे, हा करंटचा डेटा तुम्हाला आतापर्यंत तुम्ही जिथून कुठून केलंय तिथून तुम्हाला सगळा रिवाईज करायचा आहे.
ओके, त्याच्यानंतर जर ज्याला पॉसिबल आहे त्याने दोन हजार पंचवीसचं इयरबुक <clears throat> आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दोन हजार पंचवीसच्या इयरबुकच्या शॉर्ट नोट्स होत्या, अजून त्या आम्हाला <laughs> सापडल्या नाहीयेत, पण जेव्हा मला त्या सापडतील मी बघते संध्याकाळपर्यंत आहेत त्या. सो त्या ज्या शॉर्ट नोट्स होत्या आपण दोन हजार पंचवीसच्या इयरबुकच्या सगळ्या काढलेल्या होत्या, तर त्या शॉर्ट नोट्स आणि ह्या दोन हजार सव्वीसच्या इयरबुक, संपूर्ण इयरबुक हे जरी एवढं तुम्ही प्रॉपर व्यवस्थित जरी केलं तरी मला वाटते की पंधरापैकी आपले सात प्रश्न, कमीत कमी सात ते आठ प्रश्न आपल्याला कव्हर करायचे आहेत. जास्त कुठल्याच ह्याच्यातून कव्हर होणार नाही, हे आत्ताच समजून घ्या. तुम्ही काहीही केलं की ह्याच्यातनं मला पंधरापैकी आठ मिळणार आहेत, दहा मिळणार आहेत, बारा मिळणार आहेत, पॉसिबल नाही. आपल्याला सात ते आठ प्रश्नांपर्यंत कंपल्सरी जायचंच आहे, तितक्या प्रश्नांपर्यंतची आपली रिव्हिजन झालीच पाहिजे, जेवढा काही भाग आपण आतापर्यंत करंट अफेअर्सचा केलेला आहे त्याच्यामधून. सो त्यामुळे इतका सगळा भाग जो आहे हा तुम्हाला या येणाऱ्या दिवसांमध्ये कंपल्सरी कंप्लीटच करायचा आहे. ओके, सो आत्ता आपण फक्त पहिल्या पॉइंटवरती बोललेलो आहोत. सो आपला एक पॉइंट या लेक्चरमध्ये कव्हर झालेला आहे. दुसऱ्या पॉइंटसाठी मग आपल्याला पी वाय क्यू अनालिसिस कुठल्या वर्षांपासून कुठल्या वर्षांपर्यंत कंप्लीट करायचं आहे तर ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये कंटिन्यू करूया ही सिरीज आपण याच्यामध्ये. त्याच्यानंतर पेपर किती सोडवायचे आहेत, कन्फ्युजन आणि डाऊटफुल पार्ट कोणता राहणार आहे आणि मग कॉन्फिडन्स कसा कसा हळूहळू बिल्ड करत जायचा. सो त्याची पहिली पायरी आहे की प्रॉपर सगळी थरली तुमची रिव्हिजन झाली पाहिजे. त्यासाठी मग परत आपण तेच म्हणू की शुअरवाला भाग जो तुम्हाला शुअर मार्क देऊन जाणार आहे आणि जो भाग तुमचा डाऊटफुल आहे, ज्याची रिव्हिजन तुमची बाकी आहे, ज्याच्यात तुम्हाला मार्क्स मिळणार नाही असं कायम वाटतं, भीती वाटते त्या भागाची अभ्यास करताना की याच्यातला भाग माझा चुकतो किंवा माझं हे नेहमीच चुकतं, हे मला नेहमीच याच्यामध्ये मार्क मिळत नाही, मला नेहमीच याच्यामध्ये कन्फ्युजन होतं, तर तसा सगळा भाग पेपरवरती तुमचा येऊ द्या की जेणेकरून तुम्हाला क्लिअर होईल की दिवसभरात मला कशाचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉन्फिडन्स वाढवणारी एकच गोष्ट जी तुम्हाला फाईव्ह स्टार करते मी इथे, जी जास्तीत जास्त कॉन्फिडन्स तुम्हाला परीक्षेसाठी देऊन जाते आणि ती म्हणजे काय आहे, पी वाय क्यू अनालिसिस. जितके जास्त पेपर आणि त्या पेपरच्या पी वाय क्यू अनालिसिस तुम्ही केलं, आत्ता काय पॉसिबल आहे तर कमीत कमी दहा पेपर प्रत्येक सब्जेक्टचे तुमचे झाले पाहिजेत. मग तुमचे प्रिलियम्स असू द्या किंवा मेन्स असू द्या, कोणतेही पेपर म्हणजे जी एसचे पेपर, मग तुम्ही दोन हजार चोवीस, तेवीस, बावीस, एकवीस, वीस, एकोणीस, अठरा, सतरा आणि यांच्या मधले मधले सगळे त्यांचे मुख्यचे पेपर, जी एसचे पेपर. सो असे दहा पेपर, पॉलिटीचे जरी दहा पेपर केले तरी तुम्हाला जे काही पंधरा प्रश्न येणार आहेत त्या पंधरातले बारा प्लस प्रश्न हमखास तुमचे बरोबर येणार, हमखास बरोबर येणार. याच सगळ्या पेपरमधलं तुम्ही सायन्स कंप्लीट केलं, सायन्सचं पी वाय क्यू अनालिसिस केलं की तुम्हाला सायन्सच्या पंधरापैकी तुमचे सहा ते सात प्रश्न हमखास बरोबर येणार, हमखास बरोबर येणार.
आणि एवढेच येऊ शकतात. हे कायम तुमच्या डोक्यात असू द्या की काही मी काय करेन की मला डायरेक्ट पंधरा पैकी पंधरा मिळतील, पॉसिबलच नाहीये आणि ते कुणालाच मिळू नाही शकत. कुठलाही शिक्षक त्याला जरी तिथे नेऊन बसवलं तरी त्याला ते मिळणं इम्पॉसिबल आहे. त्याला त्याच्या विषय सब्जेक्टमध्ये मिळतील ते सुद्धा पंधरा पैकी बारा किंवा पंधरा पैकी अकरा, पण बाकीच्या विषयांचं काय नाही होणार. सो त्यामुळे आपल्याला जितक्या गोष्टी करणं पॉसिबल आहे या इतक्या दिवसांमध्ये तितक्या गोष्टी आपल्याकडून झाल्या पाहिजेत. परत एकदा पी वाय क्यू अनालिसिसची बॅच आपल्या ॲपवर आहे, त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे. दोनशे नव्याण्णव रुपये त्याची फीज आहे फक्त केलेली आणि दोन महिने त्याची validity आहे. त्याच्यात तुमची <clears throat> गट ब पण प्रिलियम्स क्लिअर होणार आहे आणि गट क सुद्धा प्रिलियम्स तुमची क्लिअर होणार आहे. माझ्या हातात सगळं जीएस आहे तुमचं कंप्लीट करणं, तुमच्या हातात तुमचं मॅथ्स रिझनिंग आहे फक्त. ओके, सो मॅथ्स रिझनिंगची प्रॅक्टिस तुम्ही करा आणि पी वाय क्यू अनालिसिसमधून सगळं जीएस क्लिअर करा. तिथून तुम्ही पन्नास मार्क घ्या आणि वरचे दहा बारा मार्क जे काही आहेत तर ते तुम्ही तुमच्या मॅथ्स रिझनिंगमधून घ्या. करंट अफेअर्स पण आपण क्लिअर केलेलंच आहे. सो करंट अफेअर्स आणि मॅथ्स रिझनिंगचे मार्क तुमच्या हातात आहेत, बाकी जीएसचे पन्नास मार्क माझ्या हातात आहेत. त्याच्यातून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळवून देण्याचा मी प्रयत्न या पी वाय क्यू अनालिसिसच्या बॅचमधून केलेला आहे. तेवढं जरी प्रॉपर तुम्ही केलं तरी तुमचे कमीत कमी कसाही पेपर आला, कसलाही पेपर आला, कितीही डिफिकल्ट कितीही इझी, तरी कमीत कमी चाळीस मार्क तुमचे शुअर शॉट तुम्हाला त्याच्यातून मिळतात. चाळीसपेक्षा जास्तच मिळतात, पण मी चाळीस म्हणते की शुअर शॉट ते तुम्हाला मिळतात. तुम्ही त्याची जास्त रिव्हिजन केली तुम्ही पन्नास पंचावन्न पर्यंत जाणार आहात त्याच एकाच बॅचमधून. सो त्यामुळे सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे. आता कोणत्याही हालतमध्ये परीक्षा पुढे जाणार नाही, मग ती सेटची परीक्षा असू दे, नेटची असू दे, नाही तर कोणतीही परीक्षा असू दे. आयोगाने तारीख देताना या सगळ्या गोष्टींचा विचार करून ही तारीख दिलेली आहे. त्यामुळे सगळ्या टेलिग्राम चॅनलला बाय बाय करा आणि फक्त अभ्यासावरती तुमच्या फोकस करा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.